मुख्यमंत्र्यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेत महिलांना पंधराशे रुपयांचे अर्थसहाय्य देखील दिले जात आहे. आतापर्यंत एक पूर्णांक सहा कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभही मिळाला. या योजनेला राज्यातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असला तरी योजनेवरून राज्यातील विरोधक सातत्यानं सरकारवर हल्लाबोल करतात आणि त्यातच विरोधकांना आता अजित पवारांनी उत्तर दिले. काँग्रेस नेते सुनील केदार यांनी योजनेवरून केलेली टीका आपल्या एक्स हँडलवर अजित पवारांनी शेअर केली. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्यास ही योजना बंद करण्यात येईल असे सुनील केदार म्हटले. त्यावरूनच अजितदादांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या महाराष्ट्रातील माता भगिनी विधानसभा निवडणुकीत सडेतोड उत्तर देतील असं अजित पवार म्हणाले. आपल्या स्वप्नांना पंख देणाऱ्या महायुतीला पाठिंबा द्यायचा की स्वप्ने उद्ध्वस्त करणाऱ्या आघाडीला पाठिंबा द्यायचा हे महाराष्ट्रातील महिलांनीच ठरवावं असं आवाहन अजित पवार यांनी केलंय. आगामी निवडणूक ही स्त्री शक्तीची निवडणूक असेल. महाराष्ट्राचे भवितव्य महिलाच ठरवतील असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ठामपणे सांगितले. तर महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार येईल असा विश्वासही अजितदादांनी व्यक्त केलाय. तुम्हाला या सगळ्या मुद्द्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर N R T न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.